लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी आंबेडकरी चळवळीतील एक अग्रगण्य नेते आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, Republican Party of India Athawale गटाचे लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेब यांचा वाढदिवस आहे. शुभेच्छुक नितीन काकडे, आहाद काझी आणि पोलीस कल्याणकारी संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने लोकनायक राजाभाऊ सरवदे साहेबांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. सरवदे साहेब हे युवकांसाठी प्रेरणादायी असून आंबेडकरी चळवळीत त्यांचे योगदान अतुलनीय आहे. ते एक निर्भीड, अभ्यासू आणि वैचारिक व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात.